श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मसूर डाळीचा उपाय जो संकष्टी चतुर्थीला केला जातो तर तो कसा करायचा, कधी करायचा याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो, आराधना करत असतो. संकष्टी चतुर्थीचा जो दिवस आहे तर तो गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी गणेश तत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते. त्याचप्रमाणे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची आराधना केल्यामुळे आपल्या सुख सौभाग्यामध्ये वाढ होते. आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनामध्ये येणारी संकटे असतील, अडचणी असतील, दुःखे असतील तर यापासून आपली सुटका होत असते. त्याचप्रमाणे काही कामे जर आपली रखडलेली असतील, अडकलेली असतील तर ती कामेसुद्धा मार्गी लागत असतात. चतुर्थीच्या दिवशी चंद्राचे दर्शन करण्याला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. असे म्हटले जाते की या दिवशी जो कोणी व्यक्ती चंद्राचे दर्शन करतो तर त्या व्यक्तीला गणेशाच्या दर्शनाचे पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असते. बऱ्याच ज्या महिला आहेत तर त्या संकष्टी चतुर्थीचे जे व्रत आहेत तर ते आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, यशासाठी सुद्धा करत असतात. तर अशा या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे मसूर डाळीचा उपाय. तर तो उपाय कसा करायचा हे आपण पाहणार आहोत. त्यासोबतच आपण छोटे छोटे उपायसुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आता आपण मसूर डाळीचे दोन उपाय पाहणार आहोत. दोन्हीपैकी कोणताही एक जो उपाय आहे तर तो तुम्ही करू शकता. आता पहिला जो उपाय आहे तर यासाठी आपल्याला केळीचं पान लागणार आहे, त्याचप्रमाणे मसूर डाळ लागणार आहे, तसेच आपल्याला 7 लाल वाळलेल्या मिरच्या ज्या आहेत तर त्यासुद्धा लागणार आहेत. सकाळी लवकर उठून स्नान आटोपून स्वच्छ वस्त्र परिधान करून गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः तर हा मंत्र म्हणत अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल तिची स्थापना करून घ्यायची आहे. तुम्ही गणपती बाप्पांची सेपरेट पूजासुद्धा या दिवशी मांडू शकता किंवा देवघरामध्ये पूजा केली तरी चालेल. त्यानंतर त्या मूर्तीला हळदी कुंकू, अक्षता, जास्वंदीचं फूल, त्यानंतर 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. त्याचप्रमाणे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, खडीसाखरेचा नैवेद्य किंवा खिचडीचा नैवेद्य आपण दाखवू शकतो. आणि रात्री जेव्हा चंद्र उगवतो, चंद्रोदय झाल्यानंतर तुम्ही मोदकाचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला बाप्पांची या दिवशी आरतीसुद्धा करायची आहे. तर अशा प्रकारे थोडक्यात विधिवत आपल्याला बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर दिवसभरात तुम्हाला कधी वेळ मिळेल तेव्हा किंवा तुम्हाला पूजा झाल्यानंतर वेळ असेल तर पूजा करून झाल्यानंतर लगेच तुम्हाला काय करायचं आहे, केळीचं पान घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे तर एक प्लेट घ्यायची आहे.
त्या प्लेटमध्ये तुम्हाला हे केळीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. आता प्लेट घेताना तुम्ही तांब्याची प्लेट घ्या किंवा स्टीलची घ्या, पितळेचं घ्या, ताट घेतलं तरी चालेल, परंतु चुकूनही आपल्याला काचेचं किंवा प्लास्टिकचं जे ताट असणार आहे, प्लेट असणार आहे तर त्याचा वापर करायचा नाही. तर आपल्याला स्टील, पितळ किंवा तांबा तर या धातूचंच ताट जे आहे तर ते घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला केळीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. त्या अगोदर ते व्यवस्थित आपल्याला चौकोनाकृती किंवा तुम्ही वर्तुळाकार जरी ते कापून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि या प्लेटमध्ये ते केळीचं पान ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि या पानावरती आपल्याला कुंकवाने त्रिकोण काढायचा आहे. आता हा उपाय आपण करत आहोत तर ज्या ठिकाणी आपण पूजा केलेली आहे तर त्याच ठिकाणी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्या पूजेसमोर बसून आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे. उपाय करण्या अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हा उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे त्या केळीच्या पानावरती ओल्या कुंकवाने त्रिकोण काढायचा आणि या त्रिकोणामध्ये आपल्याला मूठभर मसूर डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला 7 लाल वाळलेल्या मिरच्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि आपल्याला ओम गण गणपते नमः तर हा जो मंत्र आहे तर 11 माळे आपल्याला हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. आता एवढं शक्य नसेल तर 108 वेळेला तरी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. यासोबत तुम्ही गणपती बाप्पांचं अथर्व शीर्ष संकटनाशन स्तोत्र आहे तर ते म्हटलं तरी चालेल. आणि जर तुम्हाला तेवढा वेळ नसेल तर किमान 108 वेळेला ओम गण गणपते नमः तर हा मंत्र म्हणायचा आहे. आणि आपली जी समस्या आहे तर ती बाप्पांना सांगायची आहे. मनोभावे आपल्याला बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि हे सर्व जे आहे तर ते तसंच आपल्याला गणपती बाप्पांसमोर राहू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे सर्व साहित्य आपल्याला विसर्जित करायचं आहे. तर अशा प्रकारे हा झाला मसूर डाळीचा एक उपाय. आता दुसरा उपाय जो आहे तर त्यासाठी आपल्याला विड्याचं एक पान घ्यायचं आहे, एक फूल असलेली लवंग घ्यायची आहे आणि थोडीशी चिमूटभर मसूर डाळ घ्यायची आहे. आपली पूजा वगैरे झाल्यानंतर काय करायचं आहे किंवा दिवसभरात आपल्याला वेळ मिळेल तेव्हा आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं, दिवासुद्धा प्रज्वलित असावा, कारण कोणताही उपाय करताना आपल्याला दिवा लावून घ्यायचाच आहे आणि अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला तो उपाय करायचा आहे. तर त्या विड्याच्या पानावरती आपल्याला काय करायचं, कुंकवाच्या साह्याने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. ओलं कुंकू घ्यायचं, स्वस्तिक चिन्ह काढायचं, बरोबर मध्यभागी मसूर डाळ ठेवायची आणि त्या पानाचा आपल्याला विडा तयार करायचा आहे. आणि तो विडा तयार करून झाल्यानंतर त्या विड्याला आपल्याला फूल असलेली एक लवंग खोचायची आहे. तो विडा उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. 108 वेळेला श्री गणेशाय नमः तर हा मंत्र म्हणायचा आहे. एक वेळेला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे, एक वेळेला संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आहे. आणि हे सर्व म्हणून झाल्यानंतर हा विडा जो आहे तर तो आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा आहे. हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन जरी केला तरीसुद्धा चालेल. आपली जी समस्या आहे धनासंबंधी असेल, पैशासंबंधी असेल, पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही, कर्ज फिटत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, मुलांना नोकरीमध्ये यश मिळत नसेल, अभ्यासामध्ये त्यांची स्मरणशक्ती कमजोर झालेली असेल तर अशा कोणत्याही समस्येसाठी आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो.
ज्यामुळे आपल्या ज्या समस्या आहेत तर त्या बाप्पांच्या कृपेने नष्ट होतील. आता हा विडासुद्धा दिवसभर बाप्पांच्या चरणाजवळ राहू द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा विडा तुम्ही विसर्जित करू शकता. तर अशा प्रकारे मसूर डाळीच्या दोन उपायांपैकी कोणताही आपण एक उपाय करू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या वस्तू बाप्पांना अर्पण करणार आहोत तर यावरती आपण जे मंत्र वगैरे म्हणत असतो तर ते मात्र आपल्याला म्हणायचेच आहे, कारण यामुळेच बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला जो आहे तर तो मिळत आहे. जर तुम्ही गणपती बाप्पांचा कोणताही मंत्र किंवा अथर्वशीर, संकटनाशन स्तोत्र असं काहीही न म्हणता जर आपण या वस्तू अर्पण करत असू तर मात्र आपल्याला याचे फळ जे आहे तर ते मिळणार नाही. याच प्रकारे अजून छोटे छोटे आपण कोणते उपाय करू शकतो, तर आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल तर काय करायचं आहे, एका लाल कपड्यावरती आपल्याला ते श्रीयंत्र जे आहे तर ते ठेवायचं आहे. एक सुपारी घ्यायची आहे, ती श्रीयंत्रावरती ठेवायची आहे. त्या सुपारीला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर कोणताही गणेश मंत्र जो तुम्हाला येतो, त्यानंतर जो तुम्हाला येतो तो लक्ष्मी मंत्र, तर गणेश मंत्र आणि लक्ष्मी मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे. जरी तुम्हाला 108 वेळेला म्हणणे शक्य नसेल तरी किमान 11 वेळेला म्हणायचं आहे. आणि संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, एका पिवळ्या कपड्यामध्ये ही जी सुपारी आहे तर ती आणि यासोबत आपल्याला अक्षता थोड्याशा बांधायच्या आहेत आणि ही पुरचुंडी आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर आपल्या घरातील आर्थिक समस्या नष्ट व्हाव्या तर अशा प्रकारे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण श्रीयंत्राजवळ सुपारी ठेवून हा उपाय जो आहे तर तो सुद्धा करू शकतो. यामुळे सुद्धा आपल्या घरातील पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी कापूरसोबत आपल्या घरामध्ये काही वस्तूसुद्धा जाळू शकता. एक प्लेट घेऊन त्यामध्ये खोबऱ्याची वाटी घ्यायची. खोबऱ्याची वाटी ही नवीनच असावी आणि यामध्ये आपल्याला कापूर ठेवायचा आहे आणि थोड्याशा लवंगा ठेवायच्या आहेत. आणि आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावरती किंवा मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. यामध्ये तुम्ही थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा टाकू शकता.